पोरो नमस्कार. पहा लक्षात घ्या, निकालाची परंपरा कायम. आणि मी नेहमी म्हणत असतो की एखादा विचारमंच आहे आणि तुम्ही खाली बसलात तर तिथून त्या विचारमंचावर यायला काही लोकांना अख्खं आयुष्य लागते, कोणाच्या नशिबात ते भाग्य पण येत नाही. तसं इथून या स्क्रीनवर यायचे किंवा ज्यानं तुम्हाला शिकवलं आहे, जो शिकवत असताना तुम्ही खाली बसलात त्याच्यासोबतही फोटो काढायचा आहे. म्हणजे इथं काय चढ उतार चालला नाही कोणाचा, पण त्याच्यातून एक गोरगरिबाचं पोरगं अतिशय मेहनत करून लक्षात घ्या आपल्या यशाला गवसणी घालते. तर हॉस्टेलला आला, आता अनेक मुलं असल्यामुळं सहसा मी परिचयात येत नाही, बोलत नाही आहे, पण तो लागल्याच्या नंतर, कारण मी तुम्हाला काय म्हणलं की कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है. तुम्ही सक्सेस झाल्यावर लोकांच्या लक्षात राहतात. क्लासला हजार पोरं येतील, पण नोकरीला लागलाय, त्याच्यानंतर तो पेढे वाटायला आलाय, मला भेटलाय, बोललाय, तोच माझ्या लक्षात राहणार आहे. तर असाच एक आपला विद्यार्थी, त्या विद्यार्थ्याला मी तुमच्यासमोर आणायलो आहे. त्याच्यासाठी एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या होत्या. मी तुम्हाला वारंवार म्हणलं, निकालाची परंपरा आपली कायम आहे. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपकी बार टू हंड्रेड पार, आपण याच्या अगोदर बोललो होतो हंड्रेड पार, तो शब्द आपला खरा ठरला आणि आता आपल्याला दोनशे क्रॉस करायचे. येणाऱ्या काही दिवसात भव्य दिव्य पाचशे पोरांची निवासी बॅच शहरापासून बाजूला, त्यानंतर तीन एकरामध्ये ग्राउंड, असं भव्य दिव्य काम या मार्च महिन्याच्या अगोदर कंप्लीट व्हायले. त्यानंतर महाराष्ट्र में देखेंगे आगे आगे होता है क्या. त्यामुळं मी रवीला विनंती करतो की समोर यायचं, याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. अतिशय काबाड कष्ट करून पाच सहा एकर शेती असणाऱ्या आपल्या बापाच्या स्वप्नासाठी यांना अहोरात्र मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचं फळ त्याला मिळाले. बाळा, तू हॉस्टेलला आलता, बरोबर आहे?
हो.
तुझं पूर्ण नाव सांग पहिले पोरांना. पोरांना इकडे पाहून बोला तरी चालते.
माझं नाव राहुल नवनाथ राठोड, राहणार कुंभार पिंपळगाव तांडा, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
यस, प्रथमतः पहा, याचं सिलेक्शन झालं आहे चंद्रपूर वनरक्षकला, आणि म्हणून गुणवंताचा सत्कार केल्याच्या नंतर पोरांच्या मनात आपणही गुणवंत व्हावं अशी एक आशाचा मुहूर्त रोवला जातो. म्हणून आपण पहिल्यांदा राहुलचं स्वागत करूया आणि नंतर आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया. देवाळा इकडं सर्वांनी टाळ्या होद्या. आपण लोकांसाठी टाळ्या वाजवल्या तर लोक आपल्यासाठी टाळ्या वाजवतील. चला, पहा लक्षात घ्या, आता मी राहुलला काही प्रश्न विचारलो. राहुल, तू हॉस्टेलला कधी आला होता?
सर, माझा जेव्हा ना मुंबईचा पोलीस भरतीचा रिझल्ट गेवा गेला तेव्हा मी थोडं टेन्शनमध्ये आलो. त्यात काही सुचलं नाही, पहिलं वहिलं अपयश होतं, काय करावं सुचलं नाही. मग जेव्हा मी सरांना पहिल्यांदा यूट्यूबवर पाहिलं, जरा सरांची जी बोलण्याची वक्तव्यशैली आहे ती खूप आवडली. आणि सर जे आपल्याला शिकवतात, ज्या माध्यमातून शिकवतात, ज्या प्रकारे शिकवतात, ती शैली मला खूप सोपी पद्धतीने वाटली. सरांची जी बोलण्याची मायबोली भाषा आहे ती मला खूप आवडली. मग मी निर्णय घेतला शेवटी की मला पण सरच्या इथं निवासी बॅचला जावा. तर मी तुम्हाला सांगतो, जवळपास मी जून महिन्यात सर सरच्या आपल्या निवासी बॅचला जॉईन झालो. तेव्हापासून माझा प्रवास चालू झाला.
बिंदास बोल, बिंदास. मी सोबत असलं तर घ्यायचं नाही, बाकी काय नाही, बाकी इकडल्या याचा विषय नाही.
प्रवास प्रवास चालू झाला. मग तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे सरांचं डिसिप्लिन कशा प्रकारे आहे. सरांना डिसिप्लिन विद्यार्थी खूप आवडतो. तरी आम्ही खूप एन्जॉय करूनसुद्धा सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तयार झालो. आम्ही स्वप्न पाहायला शिकलो. सरांची जी बोलायचं वक्तव्यशैली आहे त्याच्यावरून आम्ही कसं आपण ह्या समाजात वावरताना आपलं बिहेवियर कसं करावं ते शिकलो आम्ही. आणि जे सरांचं वैशिष्ट्य आहे की मुलगा घडवायचा आपल्याला, तर आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लागणार आहे ते आम्हाला हॉस्टेलमध्ये सर्व दिल्या. आम्हाला जवळपास आमचा जो सेलफोन आहे फोन आहे त्याच्यापासून सरांनी आम्हाला दूर केलं. आमचं लक्ष अभ्यासात केंद्रित केलं. आणि आम्ही सरांचं खूप आभारी आहे की आम्ही ते करू शकलो. नाहीतर आताचे पोरं पाच पाच मिनटंसुद्धा आपल्या फोनपासून बाजूला राहत नाही. तेच आम्हाला करून दाखवलं आणि ते आम्ही वळ ओळखलं की सर जे आहेत ते एक देव माणसापेक्षा कमी नाही. कारण ह्या आपल्याला सवयीच्या गोष्टी आहेत की समाज माध्यम वापरा, हे प हे वेगवेगळे माध्यम वापरा, त्यापासून आपण माणूस कसा लांब राहील ते आम्ही इथं शिकलो. आणि विशेष म्हणजे आम्हाला एकदम डिसिप्लिन लागून गेलं की सकाळी उठलं, ग्राउंड केलं, दुपारी क्लास केलं, नंतर रीडिंग केलं. तर अशा ह्या वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही घडत गेलो सरांच्या सरांच्या निगराणीखाली बघा. आणि अजून सांगेन मी तुम्हाला की आपले सर Kangane Sir म्हणजे कसे व्यक्ती आहेत की प्रत्येक मुलांना ते समजून घेतात. तरी आम्हाला काही कारणास्तव आमचे दोन दोन तीन तीन मार्कांनी रिझल्ट जायचे, तर त्याने आम्हाला ओळखून दिलं की बाबा की तू इथं चुकायला आहे ते सुधरव. आणि अशा प्रकारे बघा मी इथं येऊन माझा थोडा प्रवास शेअर केला तुम्हाला.
यस, पूर्व लक्षात घ्या. राहुलबद्दल म्हणजे पहा, आपला क्लासला येत असताना क्लासच्या बोर्डवर एक चार शब्द मी लिहिलेले आहेत. याच्यामध्ये पहिला शब्द आहे पहा हार्डवर्क, दुसरा शब्द आहे ड्रीम, तिसरा शब्द आहे डेडिकेशन आणि समोर लिहिले सक्सेस. मी पोरांना पहिल्यांदा काय केलं की त्यांची भौतिक सुविधा, म्हणजे आपण काय करतो माहिती आहे का, मोबाईल, मग ते चॅटिंग असेल, तिला बोलणं असेल, तिचं काही खरं नाही, आपले वांदे असतात. तर ह्या तर वय आहे, त्या वयात ते पोरगं करणारच आहे, पण ते आपल्या सक्सेसमध्ये आडवं येते. मग मी पोरांना काय सांगितलं की बाबा एक भाऊ या ना त्यानं पहिल्यांदा तुम्ही काय करा, ड्रीम नाही, पहिल्यांदा हार्डवर्क. लोक काय म्हणतात, पहिले स्वप्न पहा, मी त्याच्या विरोधात आहे. पहिल्यांदा तुम्ही मेहनत घ्या, ती मेहनत तुम्हाला ठरवल कोणत्या लायकीचं स्वप्न पाहायचं आणि तुम्ही कोणत्या लायकीचं स्वप्न पाहिलं तर त्या स्वप्नात ज्या गोष्टी आडकाठी येतील, डिव्हायडर येतील, स्पीड ब्रेकर येतील, ते तुम्हाला बाजूला फेकायचे. म्हणजे समजा तुम्हाला अभ्यास करताना, तुमचं स्वप्न पूर्ण करताना, मायबापाच्या काही दिशा दिशा ठरवताना मेन गोष्ट तुम्हाला काही मोबाईल बोलण्याचा नाद असेल, मित्रांसोबत खेळण्याचा नाद असेल, फोनवर बोलण्याचा नाद असेल, ह्या गोष्टी तुम्ही बाजूला करायच्यात. म्हणून पहिलं काय हार्डवर्क, त्याच्यावर डिपेंड काय ड्रीम्स, आणि ड्रीम्स एकदा धरले आपण की मग काय डेडिकेशन म्हणजे त्याग, आणि तेव्हा आपण जाणार आहे सक्सेसवर. आता हा ग्रामीण भागातला एक तांड्यावर राहणारं गोरगरिबाचं पोरगं, पहा लक्षात घ्या, करू शकते. तीन ते चार महिन्याची मेहनत आहे. याच्या अगोदर मुंबईला वेटिंगला पडलं, पण मी सांगितलं शिस्तीशिवाय पर्याय नाही. आताचं आपलं वय, शाळेमध्ये आपल्याला मास्तर मारत होते, त्या धाकापोटी आपण अभ्यास करत होतो. आताही कोणीतरी मोठा भाऊ या नात्याने, बाप या नात्याने तुम्हाला मारणारा लागेल, तेव्हा आपल्याला वारंवार आपल्या कर्तव्याची जाणीव होईल आणि आपण झक मारून अभ्यास करू. आणि मग ते हॉस्टेल असो का क्लासमध्ये असो, बाकीच्या क्लासवर एखादा पोरग मास्तराची मजाक उडवत आहे, पण दहा वर्षाचा अनुभव, कोणत्याच पोराची हिंमत झाली नाही त्यांना मधातून खाली टाउंटिंग करावं. पोरग हुशार आहे, त्याच्या प्रश्नाला मी दाद देत असतो, त्याच्या हुशारीला दाद देत असतो. आगाव भपारे करणारे, टाइमपास करणारे ते आपल्या इथं टिकत बी नाहीत. सांगायचं तात्पर्य काय माहिती आहे का, कारण शिक्षक यालाही त्या लेकराची आपल्या स्वतःच्या लेकराबद्दल जशी काळजी आहे तशी पाहिजे, तेव्हा लेकरं घडल्या जात आहेत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या सक्सेसमध्ये नव्याण्णव टक्के वाटा तुमचा आहे, फक्त तुम्हाला दिशा देण्याचं थोडंफार काम आम्ही करतो. आणि त्याच्यामध्ये नव्याण्णवमध्ये नव्याण्णव टक्केवारीमध्ये मेन म्हणजे नव्वद टक्के तुमच्या आईवडिलांची इच्छा आहे, त्या आईवडिलांचं कष्ट आहे. ते कष्ट जरी तुम्ही पाहिलं तुम्हाला कुठल्या प्रेरणेची गरज नाही. मी राहुलला एवढेच विचारेल की बाळा तुला मार्क किती आहेत?
सर मला आपल्या इथं मी क्लासेस केले तर मला पेपरला सर एकशे वीसपैकी ब्याण्णव मार्क आले.
रुमाल घे. हां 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 वा
आणि सर माझं काय कारणास्तव कॉलेजला ॲडमिशन आहे संभाजीनगरला, तर ह्या कारणास्तव मी इथून आपलं हॉस्टेलला सोडलं आणि कॉलेजसाठी गेलो.
हां हां
तरी तुमचं बी कधी कधी मला कॉल यायचा, मार्गदर्शन केलं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे.
हां येस,
तिथं मला फिजिकलला मार्गदर्शन केलं, मग ह्या बेसवर मी तिथं फिजिकल केलं आणि मला फिजिकलला ऐंशीपैकी वीस मार्क, सॉरी ऐंशीपैकी सत्तर मार्क आले.
वा बढिया बढिया.
तरी अशी माझी एकूण टोटल एकशे बासष्ट झाली.
एकशे बासष्ट नंबर एक. आणि कास्टमधून लागला का ओपनमधून?
सर मी कास्टमधून लागलो आणि विशेष म्हणजे कास्टला एकच जागा होती.
वा विजय नंबर एक.
विजय.
पोरो हा तो आदर्श आहे. आपण नेहमी म्हणत असतो ना की जागा किती निघल्या त्याला महत्त्व नाही, लागण्यासाठी एकच जागा लागते, तीच त्यांना दाखवून दिली. चंद्रपूरसारख्या ठिकाणी सिलेक्शन झाले. घरची परिस्थिती कशी आहे बाळा?
सर घरची प
कसं आहे माहिती आहे का, एखादं पोरगं माझ्याकडे येते, आता एखादं नाटकं बी लावते, मोबाईलवर त्याचं स्टेटस असते, गॉगल बिगल लावले असते, सर गरीब आहे थोडं ॲडजस्ट करा.
हां.
आता काय व्हायला, प्रत्येक गरीब माझ्याकडे यायचे हवे. मला गरीबाची लय काळजी आहे, पण त्या गरीबामुळे मी बी गरीब होणं याची मला काळजी घ्यावं लागेल ना.
हो.
म्हणजे काय होतं, एखादं पोरगं दाखवते, एखादं खरं असतंय, पण आपण एखादा चांगले म्हणजे एखादा माजुरा पोरग आहे आणि त्याला गरीब म्हणून आपण ॲडजस्ट केलं आणि त्याची त्यानं माजुरापणा दाखवला तर मग आपली दया गरीबावर पण येत नाही.
हां.
तर कारण अनुदान होतंय कधी कधी मीच तुला फीसबद्दल टाईट मारला असेल, हा, कारण ते गरजेचं आहे.
हो बरोबर. नाही नाही.
कारण मी तर फीस मागितलीच नाही हॉस्टेलच्या पोराला, फीसचं मॅटर, कारण क्लासच्या बी पोराला मी कधी आयुष्यात फीस मागितली नाही, मी कधी I card check केलं नाही, मी विचारलं बी नाही आणि मला माहीत बी नसते कोणतं पोरगं क्लासचं आहे. तेच बाहेर भेटल्यावर फक्त त्यांना हसलं, स्माईल केली ना, अशी नजर खाली केली, मला कळतं क्लासचं आहे. मी त्याला विचारलं कसं काय, ते म्हणते नाही सर आताच नेमका बाहेर आलतो. म्हणजे मलाही माहीत नसतं ते कोणत्या बॅचला आणि कुठे का, तर मॉब तेवढा आहे, पण त्या पोराच्या मनात आपल्याबद्दल असलेला आदर असतो. म्हणजे तू फीस किती भरली होती हॉस्टेलला?
सर मी वीस हजार रुपये भरले होते आणि त्याच्यात मला खूप सुविधा भेटल्या सर. मला रूम भेटली, सकाळी जेवणाचा दोन टाईम जेवण, नाश्ता, सकाळी फिजिकल, त्यात आमचं रीडिंग आणि ह्या सर्व भौतिक सुविधा भेटल्या, किट भेटल्या आम्हाला.
हां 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 यस
आणि आपल्याकडून सर आपल्याला आम्हाला पुस्तकसुद्धा भेटले बघा, व्याकरणचे, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण.
यस यस राईट. पोरं पोरांनी म्हणजे आता पोरं काय करतात इकडे पहा, इथं मला येऊन स्ट्रॅटर्जी ॲड बीड करायला मी भंगार धंदे करत नाही आपल्याला. मी तुम्हाला सांगितलं हॉस्टेलला बी ज्यांच्याकडे नियोजन दिलं त्याला सांगितलं बाबा की पोरांना कंटूलचे गहू कंटूलचे तांदूळ चारून त्याच्यातले दहा पाच वाचून आपण लय श्रीमंत होणार नाही, तशी भिकारचोट विचारसरणी आपली नाही. पोराला बंबाट खाऊ घाल द्या, गरिबाचं पोरगं लागलं ते आपल्याला लक्षात ठेवणार आहे. वेळप्रसंगी आपल्याला अडचण आली, ह्या लागलेल्या पोराकून जरी हजार हजार रुपये घेतले तरी माझ्याकडे एक कोटी चाळीस लाख रुपये होतात. एवढे पोरं मी नोकरीले आहेत, लक्षात घ्या. मी जर हक्कान मला एक हजार रुपये पाठव त्याची धमकच नाही म्हणायची. मग मेन गोष्ट काय की तो गोरगरीब कुठंतरी चांगलं त्याचं होत असेल तर आपलं काम आहे काहीतरी करणं. म्हणून वीस हजार जरी फीस दिली असेल तर आपण पाहिलं असेल त्याच्यात लॅब आहे, नाश्ता आहे, खाणं पिणं आहे, आणि पुन्हा ते बाकीच्या नाही ए तेल कमी टाकन, शेंगदाणेच टाकू नको, भिकारचोट विचारसरणी नाही. माझ खाण्यापिण्याचा भरा महामल्लय लाड असतो, तर मी लेकरात त्याच्यात कॉम्प्रोमाइज करणार नाही. हे करणं गरजेचं होतं. आता इथं सुरुवात आहे, म्हणजे फॉरेस्टमध्ये दहा बारा जणांचा रिझल्ट आला आहे, प्रत्येक पोरगं येणार आहे समोर, त्यांच्या प्रत्येकाच्या मुलाखती असतील. काल आपण ज्योती बोरगीर नावाच्या पोरीची मुलाखत पाहिली की जिला भांडे घासावं लागले, लेकरू सांभाळावं लागलं, तिथून आपल्या इथे एक दीड वर्ष क्लासला असताना तीन रिझल्ट दिलाय. तीन का साडेतीन हजार रुपये तिनं भरले होते बहुतेक. पण सांगायचं तात्पर्य खरंच गरीब असेल, अनेक संकट असतील तर माझ्याकडे यायचं ताण घ्यायचा नाही, मोठा भाऊ यांना त्यांना ॲडजस्ट करेल, मात्र त्या गरिबीसोबत यात गुणवत्ता पाहिजे, कारण गुणवत्तेशिवाय जगात कोणी कोणाला उचलत नाही. पहा तू गधा आहे, तुला चार आण्याची अक्कल नाही, तुला माझ्या इथं फुकट पोसायला मी काय रिकामा नाही, त्यात क्वालिटी बी लागल. बरं क्वालिटी नसेल तर ती तळमळ तरी लागल तुया शिकण्याची. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. रवी, आपलं राहुल, आता तू अभ्यास करताना
राहुल. हां सर.
कधी कधी असं झालं असेल ना, मी वर्गात कधी झापलं किंवा एखाद्या क्वेश्चन कर निग्लेक्ट केलं, अशी कधी घटना?
सर असं तर प्रकर्षानं कधी जाणवलं नाही बघा.
हां
तुम्ही जरी स्टेजवर समोर आले तरी आमच्याकडं असं लक्ष शिकवायचा की पूर्ण विद्यार्थ्याला सोबत घेऊन शिकवताय तुम्ही, कुणी मागं नाही राहणार.
हां
आणि काय काय आमच्या समस्यांना तुम्ही वेळ काढून आम्हाला त्याचं प्रत्युत्तर दिलं की बाळा.
बरं, आपल्या हॉस्टेलचं पाठांतर चालू होतं का रेग्युलर?
हो सर, त्याचा खूप फायदा झाला बघा सर.
यस पोरं, मी पाठांतर घेत असतो, म्हणजे मुद्दाम तुम्हाला आवर्जून सांगायलो, त्या पाठांतरावर पोरांचा रिझल्ट कसा येतो ते लक्षात घ्या.
जे सर जे तुम्ही जे चाळीस टॉपिक दिले ते आम्हाला मुखपाठ झाले, ते आम्हाला कोणत्या पुस्तकात पाहायची गरज पडली नाही.
हां
आणि काही काही प्रश्न सेम तेच प्रश्न आम्हाला इकडं प्रश्नपत्रिकेत दिसले पेपरच्या टायमाला.
यस, वा,
तर आम्ही म्हणजे असं त्या प्रश्नाला भिलोच नाही, आम्ही प्रश्न वाचला आणि डायरेक्ट क्लिक केलं उत्तराला, ऑप्शन पाहिलेच नाही.
अशा अशा
चालतंय. आता फक्त तू फॉरेस्टमध्ये नोकरीला आहे. माझी एक इच्छा आहे, येणाऱ्या काळात त्या ठिकाणी काम कमी असेल, जास्त जॉबचा ताण नसेल, छान पद्धतीने अभ्यास करायचा. येणाऱ्या दोन तीन वर्षात पी एस आय म्हणून तुझा सत्कार या स्टुडिओमध्ये आणि आपल्याच क्लासमध्ये होईल, यासाठी भरभरून शुभेच्छा.
Thank you sir.
आपल्याकडून एखाद्या गोरगरिबांचं कल्याण व्हावं. आता आपण फॉरेस्टमध्ये नोकरी करतो तेव्हा गोरगरीब खेड्यातले लोक पंचवीस पंचवीस किलोमीटर नेऊन वाळलेले लाकडांची मोळी करून ती विकत असतात दीडशे एक रुपयाला. तर त्यांना थोडंफार सहकार्य करायचं, ॲडजस्ट करायचं, ओले झाडं कोणाला तोडू द्यायचे नाही, कारण ते आपलं कर्तव्य आहे, आपण त्याचं रक्षण करण्यासाठी चाललो. मात्र कुठल्याही गरिबाला आपल्या आपल्याकडून त्रास होणार नाही याची काळजी घेशील. ही एक इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तुझ्या पाठीशी असोत, ते सर्व पुढचे स्वप्न पूर्ण होत, त्यासाठी भरभरून शुभेच्छा. येणाऱ्या महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना विनंती आहे, पोरहो, परिस्थिती ही आपल्या सक्सेसमधला अडथळा नाही, त्यावर मात करून खूप काही मोठं साध्य करता येते. फक्त तो जुनून, तो हौसला तुमच्या हृदयात असायला पाहिजे, कारण स्वप्न ही डोळ्यात साठवायची नाही, स्वप्न ही हृदयात साठवायची. कदाचित कधी रडलात आणि हसलात तर त्या आसवांबरोबर ती स्वप्न गळून पडतील, पण स्वप्न हृदयात साठवलं तर हृदयाचा प्रत्येक ठोका ते पूर्ण करण्याची प्रेरणा देईल. म्हणून जे काय करायचे स्वतःच्या हिमतीवर करायचे. आज त्याने करून दाखवले, येणाऱ्या काळात तुम्ही करून दाखवसाल. आणि ज्या ठिकाणी क्लास करता, जिथं कुठं असाल त्या शिक्षकांकडून तुमचा सन्मान होईल, अशी एक इच्छा, आकांक्षा, अशी एक आशा तुमच्याकडून बाळगतो. सर्व भावांना, बहिणींना भरभरून शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी. तसेच राहुललाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.